नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आता उन्हाळ्याचं सीझन चालू आहे आणि आपल्याला बनवायचा आहे गुळांबा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे गुळांबा बनवून दाखवणार आहे, तर त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुळांबा बनवण्यासाठी मी इथे 2 कैऱ्या घेतल्या आहेत. सगळ्यात अगोदर याची साल काढून घेऊया. इथे कैरीचे साल काढून झालेले आहेत. आता हे आपल्याला जाड किसण्याने किसून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा जाड किसण्याने किसायचं आहे. कैरी किसायच्या वेळेस असं सावकाश किसायचं, म्हणजे हाताला लागणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे गुळांब्यासाठी आपण जी कैरी घेतो ती पूर्णपणे हिरवी असली पाहिजे, थोडीसुद्धा पिवळी नाही चालत. तर हे बघा, जाड किसण्याने किस केला किती छान दिसतो, एकदम लांब लांब. अशा पद्धतीने मी पूर्ण कैरी किसून घेते. तर इथे मी पूर्ण कैरी किसून घेतलेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये किसलेली कैरी टाकायची. तर या ठिकाणी मी 2 वाटी किसलेली कैरी टाकते. मी फक्त 2 कैऱ्या घेतल्या होत्या, त्यामध्ये 2 वाटीच किस तयार झाला. आता सेम या प्रमाणामध्येच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर याच वाटीने मी 2 वाटी गूळ यामध्ये टाकते. 2 वाटी कैरीचा किस झाला तर त्यामध्ये 2 वाटीच गूळ टाकायचा, सारखंच प्रमाण घ्यायचं. यावेळी गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता हे आपण चांगलं परतून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता गूळ पूर्णपणे यामध्ये वितळलेला आहे. हे बघा, पूर्ण पाणी तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पावडरसुद्धा टाकणार आहे. तर इथे मी पाव चमचा वेलची पावडर यामध्ये टाकते. त्यानंतर 2 लवंग टाकायची आणि 2 काळी मिरी. हे तिन्ही साहित्य जर तुम्ही गुळांब्यामध्ये टाकलं तर गुळांब्याला खूप छान वास येतो आणि याची चवसुद्धा खूप मस्त लागते. तुम्हाला जर यातलं काही आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि यावरती झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर यावरती 2 मिनटासाठी असं झाकण ठेवूया. 2 मिनटं झालेली आहे, यावरचं झाकण काढून घेते. यातला गुळाचा जो पाक आहे त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरतीच हा गुळांबा शिजवून घेणार आहे आणि याला मध्ये मध्ये असंच हलवत राहायचं. तर इथे बघा, गुळाचा पाक बऱ्यापैकी आटलेला आहे. याला आणखी 2 मिनटं चांगलं परतवून घेऊया. आणि गुळांबा चांगला तयार झाला की नाही कसं ओळखायचं, तर हे बघा, असं जर पाणी एकसारखं पडत असेल तर गुळांब्याला आणखी थोडंसं शिजवून द्यावं लागेल. आणखी गुळांबा तयार झालेला नाही, थोडंसं 2 मिनटं चांगलं शिजवून देऊया.
आता गुळांबा तयार झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने जर पाक खाली पडत असेल म्हणजे तार तुटत असेल तर समजायचं गुळांबा तयार आहे. गुळांब्यामध्ये थोडं जर पाणी तसंच राहिलं तर गुळांबा जास्त दिवस टिकत नाही, तो लगेच खराब होतो. या ठिकाणी गुळांबा तयार आहे, तर गॅस बंद करते. गुळांबा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तो एका काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचा, पण थंड झाल्यानंतरच ठेवायचा. हा गुळांबा वर्षभर खराब होत नाही, त्यामुळे तुम्ही कधीही खाऊ शकता. पोळीसोबत खाऊ शकता, ब्रेडसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत.